त्याला. हा, ह्या सर्वांनी केलं मी.
केलं.
हा.
माले कारण नाही व माय, माले कारण नाही व माय, माले कारण नाही व माय, माले कारण नाही व माय.
है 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 है. सर्व्याच्या अगोदर तर तुला केलं.
तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं. का गे मावशे, तुला केलं तर तू काय करत होती हो?
हा हा मी तर बरजपमा होतो.
जखमा होतो. हा का काय केलं? विश्व निर्माण केलं, जग निर्माण केलं, त्याला म्हणतात निर्माता.
निर्माता washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़े भी धुल खिल जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा.
Washing powder Nirma.
छोटीशी जागा आणि केस भरपूर.
ए, काय बोलते, काय बोलते ती? काय का अक्कल तुला?
काय ना छोटीशी जागा आणि
तू काय बोलले आता? तसं नाही, छोटूशी टिकिया आणि फेस भरपूर.
हा छोटीशी टिकी आहे का ते फेस राही सगळं केस लागणार हातमा.
हा, छोटूसी टिकिया और फेस भरपूर.
टिकी आणि फेस भरपूर, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़े भी धुल के ले जाए, सबकी पसंद निरमा.
washing
नापतोल बचत बाजार आपके लिए लाया है, नापतोल बचत बाजार आपके लिए लाया है.
हाँ लाया है, क्या लाया है?
क्या लाया है? एड्स बच्चे के लिए कंडम लगाओ.
हाँ, येडस बचाने के कंडम लगाओ. येडस बचाने के लिए कंडम नाही.
कंडम नहीं, कडवा लगाओ.
हा, गवत न पोया लाव म्हातारे, वेळ घेता कामा नाही, कारण की विश्वकर्ता म्हणजे मी देव आहे.
हा
देवाचा अर्थ कळत नाही तुला.
नाही,
रात्र थोडं आणि सोंग जास्त होऊ नको देऊ.
बरोबर आहे.
चाल माझ्या गोकुळात, तुला बळक दाखवतो.
बरं काय चला.
हा, साऱ्यांना पदर घ्यायला लाव.
ए पोरीनो, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या. तो किती मरी घ्या, फक्त बुद्या राहिले आते.
सर्वांना घेतला.
हा मी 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 आई नाही मीच.
सर्वात हुशार, सर्वात चातुर, सर्वात म्हातारी, सर्वात शहाणी, सर्वात मुरब्बी, सर्वात चालू. पदर घे तू.
कोण पदरले असं
हा,
पदरले तुम्हाला सासरा आहे.
पदर घ्या. ए पदर घे ना, घे ना, पदर घे ना, पदर घे.
ए बाबा, माझ्या मावशीला मारतो तू?
काय तू काय करशील?
माझ्या
ए काय ए?
तुला तुला काय वाटणार? हा
ए बाबा, माझ्या मावशीला मारतो?
हो मारलं का?
आता नुसतं टच कट टच.
आता टच कर, टच टच कर, टच
ए, असा वर हात कर, असा ना टच टच कट.
टच कर, टच.
टच करू. हा, हे मारलं तुझ्या मावशीला.
हा.
बोल.
बाबा, माझ्या मावशीला मारलं, माझ्या मावशीला मारलं, थांब. माझ्या मावशीला मारलं.
अरे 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 तू त्या मावशीला आवडते का मारते? हा हा अशा आवडते तू गच्चीला धरून? हा हात लावू अरे मरी जाईना ती देणार सोडी सण नाही तर जे ओपडी.
का वय आती तू नेमकी आवराला येईल का म्हणून मारायला येईल तू?
आवराले.
असं कोणता आवर आज फाशी दिसन
हा सारी सारी तुम्ही खाली पडेल होती, आवरत होती.
अशी आता हा कोपरा तो कोपरा नी आईने गोडी तू तर
हा तर एकाचा हात ना हात.
काय करशील तू?
मागे वय आती घ्या तू, आती घे, आते नाही राहत तू.
हा म्हणजे हा
ती पहिले पोर होती ना, ती फुसकी होती, ठुसफास फुस, काही काम नाही नव्हती.
ते काही कामाचे नव्हते. आणि नाही पोरगी बलती सुकाय की ये महिना मग
आई पैलवान आहे पैलवान. मग नाही काजू बदाम ना खुराक चालू शे ना.
असं आहे का?
हा
सांगा सांगा माझ्या बाऱ्यात सांग, माझ्या बाऱ्यात सांग त्यांना, सांग मग लवकर सांग.
हाव नाव सांगा ना थांब ना. हा हाव नाव थांब थांब ना तुम्ही आईने गोडी इने आईने गोडी तुम्ही तर तिले बोलणं तुमने दोघीसले का लाग्य पण
त्या बहिणी आहे ना, तिघ बहिणी आहेत ना त्या.
हा तिघी बैल आहेत त्या बहिणी तिघी आते होतो नाही.
बैल नाही बहिणी.
एक सांग तुम्हाला, तुम्ही सगळ्या बारीक आहेत आणि एवढी का चवडी वेगळी
खाता पिता घरची आहे मी.
खाता पिता करण्याशे बाबा.
हो हा
पैलवानी पोरगी पैलवान, अमेरिका रिटर्न,
काय
अमेरिका रिटर्न कुस्ती खेचती अमेरिका मा.
म्हणजे कुस्ती खेळती कुठं, कोणत्या ठिकाणी?
तू माणसं माणसाची कुस्ती देखील शे का?
हा पाहिली ना.
पाहिली ना?
हो हो.
परत बाईनीन माणूसनी
नाही नाही ती कुस्ती आपले माहित नाही.
ती कुस्ती खेचाई पोरगी.
हा बाई आणि हा
हा बाबा जॉन सिना, जॉन सिना सोबत कुस्ती खेळशे पोरनी.
हा जॉन सीना म्हणजे कुठली कुस्ती असते?
ती डब्ल्यू डब्ल्यू एफ देखील नाही का तुम्ही टीव्हीवर असते देख.
काय टीव्हीवर? हा हा हा.
हा जॉन सिना सोबत कुस्ती खेळशे.
अजून
परत तो खली, खली सोबत सुद्धा कुस्ती खेळशे.
खाली सोबत पण दिसते ना पोरगी तशीच दिसते.
हा तो परत तो बुप बुप ब्रुसली, ब्रुसली सोबत सुद्धा कुस्ती खेळशे.
हा कोण? हा खेळत असेल ना.
मग परत तो नाही का एक आखो अंडरटेकर,
कोण? काय
अंडरटेकर
अण्णा टेकर
आता कोणता का टेकर राही ना पण खेळशे.
त्याच्यासोबत कुस्ती.
हा भाऊ आणि जॉन सिना कुस्ती लटकली भाऊ.
आणि हा
मग
जॉन सिना जी कुस्ती लटकली.
कुस्ती लटकी की एक तास कुस्ती झाली, एक तास.
हा एक तास.
हा पोर खाले तो जॉन सिना वरे, जॉन सिना खाले तो पोर वरे, पोर अशी घामोघाम येऊन बाबा.
हा हा हा
आणि पोर आव काय करे कशी असं आ यो no baby come on darling.
कशी कशी? Vishal Kumar, Vishal अशी काय करतो तुझ्या मायला तुझ्या काका?
कोणती कुस्ती खेळ बाबा ही पोरगी हात पिदी जाते ना म्हणे.
काय केलं ते ना? हात पिरगळला ना, मग काय झालं?
मग
हात पिरगळला तर हात पिरगळला नाही.
मग
अरे पैलवान जर कड्यात उतरला ना तर पैलवान आहे ना अशी सलामी घेतो, अशी अशी.
हा
हल.
नवीन ठोक आखो एक साव ठोक देखा बाबा अजून याचा फपकन आवाज येस.
हा
तू पोरणी जातचे तू संताप मा बारा मा कडा मा उतरणी बरोबर संताप मा उतरणी पैलवान देखस पैलवान देखीस कोणले बी संताप येस बरोबर शे का नाही?
हा उतरली. हा हा मग
तुम्ही कुस्ती कोणतरी कुस्ती खेळतोय तुम्हाला मा पैलवान कधी काढा मा उतरी घ्या संताप मा त्याला पैलवान देखील संताप तरी जास आत येले मी पालताच फाडसो पैलवानले तो गई संताप मा बुक टोकाले संताप मा बरं का संताप मा काय तू बुक टोकाले कधी तुला हात चुकाई गया काय तुला कधी हात चुकाई गया मुस्लिम बन का?
हा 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 संताप मग हा हा हात गया.
ए म्हातारे पदर घ्या तो.
हा कोण बदलले असं तुला ऐकी घेस मी आधी जाऊ दे बदल घे ना मग तुला ऐकी घेस ना
हा ये लवकर, त्या मायला जास्त बोलत येतो का का? हा
नाही लिहा बदल काय म्हणणं
तो माझ्या आई सारखे म्हणून मी जास्त बोलत नाही.
तू नेमत मत राही रे कडे आई म्हणे तुम बापनी सोय लाई रे ना कड तो बी कितला दिन ना कावरेल शेंग काय नाही बिड्या फुकी फुकी
का बरं? मी म्हणतो पदर घ्या.
कोण
ए, पदर
नेमत राहायचो तू तुले मारावून जोडाव नाही मी तुला हलायला पण टाकतो.
काय करशील?
हा नाही लिहाव तुला कोणता नकटान दाखवून आल्यास ना.
नाही पदर घेत, नको घेऊ जा. हा व्यवस्थित. हा हा कशी दिसते?
बरं शे ना बरं चालू शे ना नाही चांगलं आहे तरी मांडी मग काय दाबी राहत तुम्ही?
हा त्यांच्या नादी लागू नको, चाल आपल्या बाबा सारखे येते. चल मी गोकुळात घेऊन जातो तुला, चल लवकर.